दिवसेंदिवस माझ्या लग्नाचा प्रश्न जटिल होत चाललेला होता. आई वडील माझ्यासाठी मुली पाहत होते. असेच एक दिवस संगीताचे स्थळ मला चालून आले. लांबच्या नात्यातील ही मुलगी होती. मुलगी होती. आम्ही आई वडील आणि मी असे मिळून मुलगी पाहण्यासाठी गेलो. संगीताला बघितल्याबरोबर मला ती मुलगी आवडली. आपल्यासाठी ही मुलगी योग्य आहे असे मला उगाचच त्यावेळी वाटले. संगीता खूप सुंदर मुलींमध्ये मोडत नव्हती, परंतु साधेपणातही ती सुंदर दिसली. सावळा रंग, नाकेडोळी निटस, बारावीपर्यंतचे शिक्षण. पुढे शिक्षणाची इच्छा तिने बोलून दाखवली. मला मात्र संगीताकडून होकार येईपर्यंत धाकधूक होती, कारण मी बऱ्यापैकी सावळा आणि बसक्या बांध्याचा होतो. जमेची बाजू म्हणजे माझं शिक्षण आणि थोडीफार शेती आणि आर्थिक टंचाई तशी काही आम्हाला नव्हती. त्यांनी आम्हाला नंतर कळू म्हणून सांगितले. आम्ही घरी आलो. माझे काही चित्त थाऱ्यावर नव्हते. कशातच लक्ष लागत नव्हते. तरी माझी आई मला म्हणालीच, लोक त्यांना ते ती लोकं होकारच देतील. त्यांना एवढा प्रेमळ आणि निर्व्यसनी मुलगा कुठे मिळणार आहे? तीन चार दिवस झाले, निरोप काय येईना. माझी झोप उडाली. तिची भेट घेण्याची माझी हिंमत नव्हती. शेवटी मी मनात म्हटले, हम काले हुए तो क्या हुआ, दिल वाले है, आणि घेतलं झोपून. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी तिच्या आजोबांनी बातमी दिली पसंतीची आणि माझा जीव भांड्यात पडला. इतक्या वेळ पंख तुटलेल्या पाखरासारखा होतो मी, पण आता पंख लावून मी आकाशात भरारी मारू लागलो, उंचच उंच.